नमस्कार, मी Asha Wankhede, Asha cooking number वनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण हिरव्या मिरचीचं लोणचं बनवणार आहोत. चला तर रेसिपी सुरू करूया. तर मिरचीच्या लोणच्यासाठी लागणारं साहित्य, तर सर्वात प्रथम ही मिरची घेतलेली आहे. ही स्वच्छ धुवून याला उन्हामध्ये सुकून घ्यायची आहे. एक चम्मच जिरं, एक चम्मच धने, एक चम्मच सोप आणि तीन चम्मच मोहरी, तीन उबळ्या तेल, एक लिंबू आणि एक चम्मच मीठ घेतलेला आहे आपण. तर मिरचीचं लोणचं बनवण्यासाठी आपल्याला ह्या मिरच्या याचा असं देठ काढून याच्या दोन भाग करून घ्यायचे आहेत. हे बघा अशा प्रकारे. तर तिखट नाही आहे, मी फिक्की मिरची वापरलेली आहे. तुम्हाला जशी आवडेल तुम्ही किंवा जशी तुम्हाला भेटेल तशी तुम्ही वापरू शकता. तर ह्या अशा मी सर्व मिरच्या दोन भाग करून घेते. तर हे बघा अशा प्रकारे मी ह्या सगळ्या मिरच्यांचे दोन भाग करून घेतलेले आहेत. तर हे बघा अशा प्रकारे मी सर्व मिरच्यांचे हेतू असे दोन दोन भाग करून घेतलेले आहेत. तर आपण सर्वात पहिले हे जे साहित्य घेतलेलं आहे हे थोडंसं आपण भाजून घेऊया. हा जो आपल्याला लोणच्यासाठी जो मसाला तयार करायचा आहे अगदी थोडासा भाजून घ्यायचा आहे, त्यांना एकदम जाळायचं नाही आपल्याला, थोडंसं रोस्ट करायचं आहे. थोडं आपल्याला हे सर्व फक्त थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. आपण सर्व मसाले यामध्ये घालून घेऊया. जर तुम्हाला मसाल्यांचं लक्षात नाही राहिलं तर मी डिस्क्रिप्शनमध्ये सगळं साहित्य मेन्शन करून देते, त्यामध्ये तुम्ही जाऊन चेक करू शकता. हे असं आपल्याला कंटिन्यू हलवायचं आहे. बस हे हलकंसं आपलं रोस्ट झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून टाकूया आणि याला थंड व्हायला ठेवून देऊ. हे थंड झाल्यावर आपल्याला मिक्सरमधून याची बारीक पावडर काढून घ्यायची आहे. भाजलेल्या सारणाचा एकदम छान सुगंध येत आहे. हे छान प्रकारे थंड झालेलं आहे. आता यामध्ये आपण हे मिक्सरमध्ये घालून याला बारीक काळ वाटून घेऊया. तर हे बघा अशा प्रकारे आपण हा मसाला असा बारीक काढून घेतलेला आहे. आता या मसाल्यामध्ये आपल्याला याला छान कलर येण्यासाठी आणि टेस्ट येण्यासाठी आपण याच्यामध्ये काही साहित्य मिक्स करूया. जसे एक चम्मच लाल तिखट, कारण आपली मिरची फिक्की आहे त्यासाठी थोडंसं तिखट तर लागेलच आपल्याला. अर्धा चम्मच हळद, आणि एक चम्मच मीठ. याला आपल्याला असं पूर्ण हे कालून घ्यायचं आहे. आता आपल्या हा मिरचीच्या लोणच्याचा मसाला छानपैकी तयार झालेला आहे. आता आपल्याला हे तेल खूप छान कडक तपून घ्यायचं आहे. मी चार उबळ्या तेल घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा प्रमाणानुसार वापरू शकता. तेल आपलं खूप छान मस्तपैकी कडक तपलेलं आहे. आपण थोडंसं बघूया छान. हे बघा, एकदम छान कडक तपलेलं आहे. आता गॅस बंद करून टाकू. गॅस बंद झाल्यानंतरच आपल्याला हा मसाला या तेलामध्ये टाकायचा आहे, चालू गॅसमध्ये टाकायचा नाही, नाहीतर आपला हा मसाला पूर्ण जळून जाईल. छानपैकी असा पटकन फिरून घ्यायचा आहे. तर आपला हा छानपैकी तेलामध्ये मिक्स झालेला आहे. एक लिंबाचा घालून घ्यायचा आहे. पडलेले आहे. अशा प्रकारे आपण हे एक लिंबाचा रस यामध्ये घातलेला आहे. हे बघा, मसाल्यामध्ये हे पूर्ण तेल आपलं छान आटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला ह्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत आणि ह्या पूर्ण मिरच्या आपल्याला सारण पूर्ण मिरच्याला असं लतपत लागलेलं पाहिजे. तर हे बघा, अशा प्रकारे हे आपलं मिरचीचं लोणचं छानपैकी तयार झालेलं आहे. हे जास्त दिवस तर नाही, तर पंधरा ते वीस दिवस आरामशीर टिकतं आणि हे लगेच खायला एवढं चांगलं लागत नाही. हे एक ते दोन दिवसानंतर जेव्हा मुरतं तेव्हा अगदी भारी टेस्ट येते याला. तर अशा प्रकारे आपलं हे मिरचीचं अगदी झटपट होणारं लोणचं तयार आहे. जर अशाच नवीन नवीन झटपट रेसिपी पाहण्यासाठी Asha cooking No one चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा.